रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
देवीचं काय साकडं घातलेलं आहे?
देवीला साकडं नाही घातलं, देवीचे आभार मानायला आलेलो आहे. मी या जिल्ह्याचाच आहे, पण मी पहिला लोकप्रतिनिधी मालवण कणकवली या भागाचा झालो तो देवीच्या आशीर्वादाने. त्यापासून ते आत्तापर्यंत जे यश मिळतं आहे मिळालं, ती देवीची कृपा आहे. मी काय, नितेश काय, निलेश काय, हे आम्ही राणे कुटुंबीय यशस्वी होतो आहे, त्यामागे भराडी देवीचे आशीर्वाद असल्यामुळेच आहे अशी माझी भावना आहे. देवीने मागण्यासारखं साकडं घालण्यासारखं काय ठेवलेलं नाही.
आणि गेली मी म्हणतो ह्या माझ्या माझ्या कालावधीत मी आहे ते प्रथमच आंगणेवाडी जिल्ह्यामध्ये आढावा सभा घेतली आणि आंगणेवाडीमध्ये येऊन या ठिकाणी एकदा आढावा सभा घेतली. डॉक्टर निलेश राणेंनी सुद्धा 2 वेळा त्या ठिकाणी सभा घेतल्या, या ठिकाणी सभा घेतली. असा आढावा कोणी आम्ही मला वाटतं घेतलेला नाही. आणि आंगणेवाडीच्या प्रश्नाबद्दल मी तुम्हाला